आंबेडकर यांच्या भगवान गौतम बुद्धांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करतील. एक डॅशिंग नेतृत्व बांधवांना आपल्याला जिल्ह्यामध्ये नरेंद्रभाई गायकवाडांच्या रूपाने मिळालेलं आहे आणि निश्चितपणे माझ्या सारख्याला आनंद. भगवान गौतम बुद्धांच्या प्रतिमेला आपल्या कोकणाचे नेते प्रकाशजी मोरे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण होतोय. जिल्ह्या.
मला वाटतं आपण सगळ्यांनी बाबासाहेबांचा एक विचार ऐकला पाहिजे. बाबा तुझ्या मताची चार जरी लोक असतील, बाबा तुझ्या मताची चार जरी लोक असतील तर तुझ्या विचाराची टोकं तलवारीची न्यारीच दिसते. एक माणसामध्ये प्रचंड आग असते, पण ती आग समतेची पाहिजे, ती प्रज्ञेची पाहिजे आणि विचारांची पाहिजे. मला एवढंच सगळ्यांना म्हणायचं आहे की आपण सगळे कर्जतचे नाहीत, आपण सगळे भारतीय नागरिक आहोत, बाबासाहेबांचे अनुयायी आहोत. कुणी सिम्बॉलिक आपण एका जागेवर आपण आपण आहोत असं समजू नये.
विश्ववंदनीय तथागत सम्यक संबुद्ध हिंदवी स्वराज्य संस्थापक शिवछत्रपती शिवाजी महाराज, तुम्हा आम्हा सर्वांचे उद्धार करते या देशाचे शिल्पकार, घटनाकार परमपूज्य नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवाच्या विचारांना प्रथम त्रिवार वंदन. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षाच्या अडुसष्टाव्या वर्धापन दिनाच्या तयारीनिमित्त आयोजित कर्जत येथील या बैठकीला उपस्थित असलेले व्यासपीठावरील आपले सर्व मान्यवर नेते, वेळेअभावी आता नावं घेत नाही, सर्व नेते मंडळी, सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते, सर्व महिला कार्यकर्ता, सर्वांना सविनय जय भीम. बंधूंनो, अनेक वक्त्यांनी आता या ठिकाणी मार्गदर्शन केलेलं आहे आणि अडुसष्टाव्या वर्धापन दिनाच्या तयारीच्या अनुषंगाने जे मार्गदर्शन करायचं आहे त्यानिमित्तानं मार्गदर्शन करताना प्रत्येक वक्त्याने आपापली मतं या ठिकाणी मांडलेली आहेत. पनवेल शहरचे, महानगरचे जिल्हा क्षेत्राचे अध्यक्ष प्रभाकर कांबळे साहेबांनी या ठिकाणी काही वक्तव्य केलं. त्या अनुषंगाने या ठिकाणी आपले लाडके दादा मारुती दादांनी वक्तव्य केलं. तर मी तुम्हाला सांगेन की कर्जतमध्ये एक ढाण्या वाघ नाही, तर अख्खा कर्जतकर सर्व ढाण्या वाघासारखे आहेत.
विश्ववंदनीय तथागत महाकारुणिक भगवान गौतम बुद्ध बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शाहू महाराज, माता रमाई, माता भीमाई, माता सावित्रीबाई फुले यांच्या विचाराला पंचांग प्रणाम. आज आपण प्रथम या ठिकाणी बहुसंख्येने ज्यांनी उपस्थित दाखवली ते माझे सर्व पत्रकार बंधू आणि माझ्या समोर बसलेले माता आणि भगिनी. मित्रांनो, ही संकल्पना केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेबांची आहे आणि तुम्ही आम्ही सगळे आपण एक पक्षाचं काम करतो, एक जीवानी काम करतो आणि म्हणून आमच्या या भव्य बैठकीसाठी आयोजन ज्यांचा आगमन झालेलं आहे ते आमचे नेते, मी देखील कोकणाचंच काम करतोय, तर कोकणाचे नेते आमचे प्रकाशजी मोरे साहेब कोकण अध्यक्ष, तसेच.
बंधूंनो, आत्ताच आमच्या कोकणचे नेते कोकण प्रदेश अध्यक्ष यांनी सांगितलं की आम्ही कर्जत कर्जतमधून दहा बस येणाऱ्या तीन ऑक्टोबर पक्षाच्या वर्धापन दिनासाठी घेऊन येऊ. तसेच मी आमच्या कोकण प्रदेश अध्यक्षांना एक विनंती करतो, साहेब, इथे जे आलेली लोक आहेत ही फक्त कर्जत तालुक्याचे लोक आहेत, ही कुठून सुधागडमधून आणलेली नाहीत, ही कुठून पनवेलमधून आणलेली नाहीत, ही कुठून उरणमधून आलेली नाहीत, ही कुठून सुधा खालापूरमधून आलेली नाहीत. ही सर्वच्या सर्व लोक जे आलेले आहेत ही रिपब्लिकन पक्षाचे कट्टर कार्यकर्ते आहेत. हे सर्व आम्ही हे सर्व लोक आठवले साहेबांवरती प्रेम करतात, रिपब्लिकन पक्षावरती प्रेम करतात. आणि
कर्जतमध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षाची महत्त्वपूर्ण बैठक संपन्न. माननीय मंत्री रामदासजी आठवले साहेब यांच्या आदेशाने तीन ऑक्टोबर रोजी महाड येथे होणाऱ्या अडुसष्टव्या वर्धापन दिनी कर्जतमध्ये महत्त्वपूर्ण बैठक संपन्न. आर पी आय कोकण नेते माननीय प्रकाशजी मोरे साहेब यांचा सत्कार माननीय कोकण नेते राहुलजी डालिमकर साहेब यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची फ्रेम देऊन सत्कार करण्यात आला व माननीय जिल्हा अध्यक्ष नरेंद्रभाई गायकवाड यांचा सत्कार रायगड जिल्हा उपाध्यक्ष जयश्री शिंदे साहेब व कर्जत तालुका प्रभारी अध्यक्ष मनोजजी गायकवाड साहेब यांच्या हस्ते करण्यात आला व अनेक कार्यकर्त्यांचे सत्कार करण्यात आले. उपस्थित मान्यवरांनी तीन ऑक्टोबर रोजी होणाऱ्या अडुसष्टव्या वर्धापन दिनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी असे कोकण नेते प्रकाशजी मोरे साहेब यांनी कर्जतमध्ये होणाऱ्या आढावा बैठकीत सांगितले.